नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण लाडकी बहीण योजनेविषयी माहिती पाहणार आहोत. तर अजितदादा यांनी काय माहिती दिली याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूया. लाडकी बहीण योजना चौथा हप्ता म्हणजे दिवाळी हप्ता केव्हा व कधी येणार आहे ते संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार भगिनींनो, आपल्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनी एक अतिशय मोठी घोषणा केली आहे. आता महिलांना ऑक्टोबर व नोव्हेंबर अशी दोन्ही महिन्याची एकूण रक्कम 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ही रक्कम कधी व कोणत्या तारखेला जमा होणार आहे याविषयी संपूर्ण माहिती पाहू. तर भगिनींनो, आजच अजित दादा पवार यांनी एका कार्यक्रमामध्ये घोषणा केलेली आहे की लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना ऑक्टोबर व नोव्हेंबर या 2 महिन्यांची एकूण रक्कम 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर भगिनींनो, अजित दादा पवार यांनी असे सांगितले आहे की दिवाळी भाऊबीजच्या दिवशी महिलांच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबर व नोव्हेंबर असे 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये जमा होणार आहे. तर भगिनींनो, आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माहिती शेअर करा. ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत पोहोचवा. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.